किचन ओट्यावरचा पसारा गायब, सिंकही दिसेल स्वच्छ चकचकीत. स्वतःला लावा फक्त ह्या 12 सवयी. पहिलं, भाज्या चिरणं, लसूण सोलणं, भाज्यांची सालं काढणं अशी कोणतीही कामं करताना ओट्यावर आधी पेपर टाका आणि त्यानंतर ही सगळी कामं करा. म्हणजे भाज्यांची सालं, टरफलं असं काहीही थेट ओट्यावर पडणार नाही. पेपर उचलून कचरा टाकून दिला की ओटा पुन्हा चकचक. 2. पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना, पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही. त्यामुळे पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळही जाणार नाही. 3. असंच चहा गाळतानाही करा. ओट्यावर एखादा कपडा टाका, त्यावर कप ठेवा आणि नंतर चहा गाळा. चहाचे थेंब ओट्यावर पडून तो अस्वच्छ होणार नाही. 4. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, पिलर हे सगळं लगेचच स्वच्छ करून घ्या. कारण ओलसर असल्यावर ते अगदी काही सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. 5. तसंच मिक्सरचंही करा. मिक्सरचा वापर झाल्यानंतर त्यातला पदार्थ बाहेर काढून ठेवा. मिक्सरच्या भांड्यात लगेचच थोडं पाणी टाका आणि ते पुन्हा मिक्सरला लावून फिरवून घ्या. भांड्याच्या ब्लेडला जे काही पदार्थ लागले असतील ते सगळे लगेचच मोकळे होऊन जातात. यानंतर साध्या पाण्याने पुन्हा एकदा मिक्सर स्वच्छ करून घ्या. 6. ओला कचरा टाकण्यासाठी स्वयंपाकघरात एक छोटंसं डस्टबिन ठेवा. त्याला दररोज प्लॅस्टिकची बॅग लावा. या बॅगेत स्वयंपाकघरातला कचरा टाका आणि ती बॅग रोजच्या रोज बदला. 7. चहा केल्यानंतर गाळण लगेचच स्वच्छ धुवून टाका. ओलं असतानाच ते चटकन साफ होतं. 8. स्वयंपाकघरात हात पुसायला आणि भांडी पुसायला 2 वेगवेगळे नॅपकिन ठेवा. तसेच ओटा पुसायला आणि गॅस पुसायलाही 2 वेगवेगळे नॅपकिन कपडे ठेवा. 9. ओटा पुसल्यानंतर लगेचच एक हात ओट्याच्या भिंतीवर मारून तो स्वच्छ करा. 10. ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट मसाल्यांचा डब्बा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलच्या खुर्च्यांच्या मागच्या बाजू यावर कपडा मारायला विसरू नका. 11. फ्रीजमध्ये तसेच सेल्फवर मॅट टाका. या मॅट उचलून साफ करणं सोपं असतं. 12. चिवडा, लाडू, बिस्किटे यांचे पॅकेट लगेचच रिकामे करा आणि ते ताबडतोब बरणीत भरून ठेवा. यामुळे स्वयंपाकघर आटोपशीर दिसतं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.